आपण मेल्यानंतर आपलं प्रेत पडलेलं असतं आणि त्या प्रेतातून आपल्या सूक्ष्म अंतवाहक शरीर बाहेर निघतं. या शरीरापेक्षा काही इंच थोडस लहान असतं, ते बाहेर निघतं आणि त्याला न्यायला येत्यात यमदूत. बरं, यमदूत येताना असे उपरणं बांधून आपल्या डोक्यामध्ये असं नाही, यमदूत अशी भली मोठी त्यांची केस, त्यांचे दात होटातून बाहेर आलेत, रेड्यावर बसलेत आणि आपल्याला घ्यायला येतात. आपला अंतवाहक शरीर त्यांना पाहून असं थरथर थरथर कापतं आणि मेलेल्या प्रेतामध्ये घुसून उठण्याचा प्रयत्न करतं. आता प्रेत उठेल का? ज्यावेळेस वारीला जायचे त्यावेळेस नाही गेला, ज्यावेळेस मंदिरात सप्त्याला जायचे त्यावेळेस नाही गेला, ज्यावेळेस शेजारी कीर्तन चालले त्यावेळेस घरातला टीव्हीचा आवाज वाढवून बसला. आता चालेल का तिथं? मग त्या अंतवाहक शरीराला ती यमदूत आपल्या सोबत घेऊन जायला लागतात. आता प्रवास बघा, हे प्रथम पुण्यस्मरण का आयोजित करतात? मग त्या अंतवाहक शरीराला ज्यावेळेस यमदूत घेऊन जातात ना, तर त्यांचा मनुष्य मरण पावल्यापासून 354व्या दिवशी हा त्यांचा प्रवास आज पूर्ण झाला. आज ठरणार आहे, डिसाईड होणार आहे यांनी कोणत्या दिशेला जायचंय, नरकाच्या दिशेला जायचे का स्वर्गाच्या दिशेला जायचंय. आणि तिथपर्यंत जीव जाईपर्यंत मग महाराज एवढ्या दिवस 354 दिवसात होतं काय? तर ऐका, ती यमदूत इतकी स्मार्ट हुशार असतात ना, ते काय करतात, त्या अंतवाहक शरीराला 14 नरक फिरवतात. मग बघ, तुझं जर पुण्य कमी पडलं ना, तुला या वैतरणा नदीमध्ये आम्ही असं फरफटत नेणार. ती वैतरणा नदी म्हणजे मलमूत्र रक्त मांस हाडामासाची, आणि तिथं आधीच अनेकांना ती डुबू डुबू मारत असतात. तो जीव घाबरतो, अरे मी तर काय पुण्य केलंच नाही. परत पुढे गेला म्हणतात, हा बघ, तुझं जर पुण्य कमी पडलं या कुंभपाक नरकामध्ये तुला आम्ही असं तळणार. ती सगळं चित्र पाहतो, तो जीव अजून घाबरतो, मी तर काय पुण्य केलंच नाही. म्हणजे बघ, तुझं जर पुण्य कमी पडलं या रौरव नरकामध्ये अशा यातना देणार. असे 14 नरकात त्या अंतवाहक शरीराला फिरवतात. तो जीव मनात म्हणत असतो, अरे मी जर आता मला हे कळलं असतं ना सत्य, मी पृथ्वी तलावर असताना खूप देवाची भक्ती केली असती, कधी कुणाला आडवं गेलो नसतो. पण शेवटी त्याची हजेरी कुठे लागते आज 354व्या दिवशी चित्रगुप्तासमोर. मग आज चित्रगुप्त म्हणतो, बघा रे याची फाईल बघा बघा, याचं पुण्य अधिक आहे का पाप अधिक आहे? जर पाप अधिक असेल तर यांची यात्रा नरकामध्ये करा. पण त्यावेळेस देवाने एक बोनस पॉईंट दिला. देव म्हणतो, ठीक आहे ना, तू जरी इथं आलेला असला तरी पण तुझ्या मार्फत ज्यांचा जन्म झाला, तुझ्यामुळे ज्यांचं अस्तित्व आहे, अशा तुझ्या पोळ्यात येणाऱ्या लेकरांनी जर असा धार्मिक सोहळा तुझ्या प्रित्यर्थ ठेवला तर तिथं होणाऱ्या वस्त्रदानाचं पुण्य त्या जीवाला अर्पण, इथं होणाऱ्या ज्ञानदानाचं पुण्य त्या जीवाला अर्पण, आणि इथं होणाऱ्या अन्नदानाचं पुण्य त्या जीवाला अर्पण. त्यामुळे त्या जीवाच्या आत्म्याची सद्गती होते. आता हे सगळं गणित अडकून कुठं पडलं? इथं कैलासवासी शिवाजी दादा, म्हणजे आपण सगळे त्यांना प्रेमाने तात्या म्हणायचो. तात्या साहेबांनी जीवनामध्ये तुम्हाला पण माहिती नसेल, मला पण माहिती नसेल, पण ते देवाला माहिती आहे की त्यांनी कधीतरी निरपेक्ष निस्वार्थपणे मनामध्ये कोणताच लोभ न ठेवता समाजाची सेवा केली असेल, गरिबांना मदत केली असेल, येणाऱ्या जाणाऱ्यांना वयस्कर लोकांना काहीतरी सहायता केली असेल, म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ हा एवढा भव्य दिव्य असा धर्म मंडप सजलाय. तुमच्या माझ्यासारखे पवित्र सज्जन लोक इथे येऊन आपला वेळ खर्च करतात आणि भगवंताच्या नामाचा उच्चार होतोय.